नमस्कार मित्रांनो, मी निशा पवार श्री सेवागिरी प्रॉपर्टी कन्सल्टमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी नाशिकमध्ये म्हणजेच मेरी म्हसरूळ लिंक रोडवर अशा ठिकाणी हा एक लेआउट घेऊन आले. या लेआउटमध्ये आपल्याकडे काही थोडेच प्लॉट शिल्लक आहे, तर आपण त्याच्यात थोडक्यात वॉक थ्रू बघूया.
Nashik Mhasrul Mhasrul Adgaon link रोडवर जगन्नाथ लॉन्सच्या समोर हा रेसिडेन्शियल लेआउट आहे. लेआउट हा nashik महानगरपालिका हद्दीत आहे. जगन्नाथ लॉन्सपासून फक्त चारशे मीटर अंतरावर. शहात्तर वारापासून दोन हजार वारापर्यंत plots उपलब्ध. अठरा मीटर व नऊ मीटरचे W B M road. Commercial व residential plots. Sanghvi engineering college, Mahavir polytechnic व फार्मसी कॉलेजपासून जवळच हा लेआउट आहे. आडगाव व वरवंडी रोडच्या मध्ये हा लेआउट आहे. प्लॉट डिमार्केशन व नंबरिंग केलेली आहे. दोन रोड कॉर्नर plots उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण. हा एरिया झपाट्याने डेव्हलप होतो आहे. वरवंडी रोडपासून पाचशे मीटर, वरवंडी मार्गे ओझर एअरपोर्ट फक्त चौदा किलोमीटर, म्हसरूळ गाव दिंडोरी रोडपासून दीड किलोमीटर, आडगाव डी मार्ट मुंबई हायवेपासून पाच किलोमीटर. प्लॉटची सुरुवात वीस लाखांपासून.
हा जो लेआउट आहे हा प्राईम लोकेशनला असून नऊ मीटर रोडला आहे. याच्यामध्ये काहीच थोडे प्लॉट शिल्लक आहे आणि या लेआउटचे वैशिष्ट्य म्हटले तर हा लोकमान्य हॉस्पिटल पासून सुद्धा त्याला एंट्री आहे, आडगाव मेडिकल कॉलेज या जवळ पण एंट्री आहे आणि याच्या जवळच रिंग रोड गेलेला आहे. त्यामुळे येथे प्रशस्त आणि एकदम कमी दरात म्हणजे तुमच्या वाजवी दरात असा हा लेआउट आहे. तर तुम्हाला ह्या प्रोजेक्टची माहिती किंवा अधिक डिटेल्स किंवा व्हिजिट करायचे असेल तर ह्या दिलेल्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. निशा पवार.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.